नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, राम राम. ही आहे आपली रिव्हर्स फॉरवर्ड गेअर ट्रॉली, शंभर सी सी बाईकसाठी रिव्हर्स फॉरवर्ड गेअर ट्रॉली. पुढे शॉकर, बिना चेनवाला reverse forward gear, tool box. Reverse forward trolley घेताना हा जो क्रॉस आहे हा असा सरळच पाहिजे, जेणेकरून क्रॉस वगैरे तुटायला नको. आणि डिफरेन्शियल सरळ पाहिजेच मित्रांनो. हे बघा, हा राहतो डिफरेन्शियल, याला डिफरेन्शियल म्हणतात. आणि हा सरळ कसा राहतो माहिती का? हे बघा, हे वरती पाहिजे, हे वरती राहिलं म्हणजे ते सरळ राहतो. आणि ऑइल काढायचा नट हा खालच्या साईडला होतो, दाखवतो मी तुम्हाला, दिसला? काही लोकांचा ऑइल काढायचा नट हा वरती दिलेला आहे आणि एअर निघण्यासाठी हे जे आहे खाली दिलेले आहे, म्हणून डिफरेन्शियल चेक करा. आणि पाटे सिस्टम, पाटे सिस्टममध्ये ही प्लेट पाहिजे, दिसली का? ही प्लेट आवश्यक आहे. काही लोकांनी पट्ट्या दोन इंची पट्ट्या काढून होल मारलेल्या आहेत, असं व्हायला नको म्हणून तुम्हाला त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही आहे रिव्हर्स फॉरवर्ड गिअर ट्रॉली, बघू शकता तुम्ही आपण कशा पद्धतीने बनवलेली आहे. तर Maruti body maker, Darkheda, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, महाराष्ट्र. आमचा contact number Maruti body maker Darkheda. Smart gear बिना चेनवाला. घ्या रिवर्स घ्या.
ओ आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। ओ आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम।
चालेल चालेल.
आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम। हो आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम।
काली काली घटा डर रही है, काली काली घटा डर रही है, ठंडी आहें हवा भर रही है, सबको क्या क्या गुमा हो रहे हैं, हर कली हम पे शक कर रही है, फूलों का दिल भी कुछ बदगुमान है। आज मौसम हो आज मौसम।